राज्य सरकारने अनेक योजना जाहीर केल्यात. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण अशी महत्त्वाकांक्षी योजना नुकतीच जाहीर केली. या योजनेअंतर्गत सरकारने काही मोठे बदल केले. याची माहिती सभागृहात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या योजनेत झालेले बदल सांगताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगटाऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलाय. ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे त्यांना सरकारकडून दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. तर या योजनेत सरकारकडून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. तसेच या योजनेत मुदतवाढ देण्यात आली असून आता एकतीस ऑगस्टपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तर एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलैपासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ मिळणार, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच एका घरात लाडकी बहीण योजनेचा लाभ नेमका किती जणांना मिळणार याची माहिती फडणवीसांनी दिली.
भाऊ, पाच एकराची जी अट टाकली होती ती अटही काढून टाकण्यात आलेली आहे. आणि नाही नाही आणि दुसरं हे देखील काल सांगण्यात आलेलं आहे, आपण जाहीर केलं आहे, पंधरा दिवस नाही साठ दिवस अर्ज करण्याकरता दिलेले आहे. साठ दिवसामध्ये जे अर्ज करतील त्यांना एक जुलैला त्यांनी अर्ज केला असं समजून दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल. ऑगस्ट नंतर जे अर्ज करतील त्यांना ते अर्ज करतील त्या दिनांकापासनं या संदर्भातलं पेमेंट मिळेल. अशा प्रकारचा निर्णय हा करण्यात आलाय. यासोबत यासोबत डोमिसाईलचा दाखला हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. योजना राज्यातल्यांना करताच आहे, त्यामुळे काहीतरी आपल्याकडे पाहिजे आणि म्हणून त्याला पर्याय देण्यात आले आहेत की नवऱ्याचा जन्म जर राज्यातला असेल त्याचं जन्माचं सर्टिफिकेट चालेल, रेशन कार्ड पंधरा वर्षाचं असेल ते रेशन कार्ड चालेल, मतदार यादीतलं नाव असेल ते मतदार यादीतलं नाव चालेल, असे अनेक पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे आता रांगांमध्ये उभं राहून बरं इन्कम सर्टिफिकेटचं देखील क्रायटेरिया आता काढून टाकला. जवळपास आपले केशरी कार्ड आणि पिवळे कार्ड याच्यामध्ये राज्याचे साडेसात कोटी लोक जवळपास कव्हर होतात. त्यांच्याकरता आता इन्कम सर्टिफिकेटची अट काढून टाकण्यात आली. त्यांच्याकडे जे रेशन कार्ड आहे त्यांना त्या रेशन कार्डावरच ही योजना या ठिकाणी मिळणार आहे. निश्चितपणे मी या माध्यमातनं आमच्या सर्व भगिनींना विनंती करतो, कोणीही एजंटच्या नादी लागू नका.
कोणी जर एजंट येत असेल तर तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याने गडबड करण्याचा प्रयत्न केला, काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं, सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. यासोबत सेतू केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति व्यक्ती किंवा प्रति फॉर्म पन्नास रुपये राज्य सरकार त्यांना देणार आहे आणि याच्या वरचे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल आणि तशा प्रकारचा पुरावा मिळेल त्यांचं सेतू केंद्र रद्द करण्यात येईल, हाही निर्णय घेण्यात आला. सगळे ऑर्डर काढलेले आहेत, त्यामुळे पारदर्शी पद्धतीनं हे करण्याचा आपला प्रयत्न आहे. अर्थात सुरुवातीच्या काळात काही अडचणी येतात, कारण शेवटी आपण ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ऑफलाईनही चाललाय, पण ऑनलाईन जेवढं होईल तेवढं जास्त लवकर आपल्याला पैसे देता येतील, त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ऑनलाईन करता येईल तेवढा आपला प्रयत्न आहे. आता हे खरं आहे की एकाच दिवशी खूप लोक तुटून पडतात त्याच्यावर, किंवा खूप से सेतू केंद्रवाले एका वेळी जेव्हा लॉग इन करतात तर सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ आपल्याला ते सर्व्हर स्लो झाला आहे वगैरे असं पाहायला मिळतं. आता त्याही अडचणी काढल्या, जिथे अडचणी दिसत आहेत त्या अडचणी दूर करण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे निश्चितपणे ऑगस्ट महिन्यापासनं माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचे पैसे हे हा लाभार्थ्यांचे. आणि एक मोठी मागणी येत होती की याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका कुटुंबामध्ये दोन महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे. एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर.